लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पट्टण कोडोली तळदंगे फाटा येथे महसूल विभागाचा संवाद व मार्गदर्शन शिबिर संपन्न. इचलकरंजी उपविभागाअंतर्गत न्यू राजापूर वसाहतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज समाधान अभियानाअंतर्गत महसूल विभागाने संवाद व मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं. उपविभागीय अधिकारी माननीय मोसमी चौगुले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास हार अर्पण करून शिबिराची सुरुवात झाली. यावेळी नागरिकांना जातीचे दाखले, उत्पन्न दाखले व रेशन कार्ड वाटप करण्यात आलं. माननीय चौगुले यांनी नागरिकांना थेट कार्यालयाशी संपर्क साधण्याचे व एजंटगिरीला बळी न पडण्याचं आवाहन केलं. जमीन व वारसा नोंदी संबंधी मार्गदर्शन देताना कागदपत्रे कमी लागतील याकडे लक्ष दिलं जाईल असं सांगितलं. तसेच भविष्यात अडचणी आल्यास थेट संपर्क साधण्याचं आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रमात अप्पर तहसीलदार श्री सुनील शेरखाणे व मंडल अधिकारी जानकी मिराशी यांचंही मार्गदर्शन झाले. शिबिराचा लाभ रुई, इंगळी, पट्टण कोडोली, हुपरी, रेंदाळ, रांगोळी, जंगमवाडी आदी गावातील नागरिकांनी घेतला. दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी जनता दरबार घेतला जाईल अशी माहिती देण्यात आली.